मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेरकार आनंदाची बातमी आलेली असून आता सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय अखेर राज्य सरकारने घेतलेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटी अंतर्गत आता पूर्ण रक्कम टाकण्यासाठी मोठी घोषणा झालेली आहे आणि यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पूर्ण पैसे जमा होणार आहेत. सरकारने सांगितलं आहे की आम्हाला पैसे वाटप करण्यासाठी उशीर झाला. जी रक्कम लाडक्या बहिणींना मागच्या काही दिवसांपूर्वीच द्यायला पाहिजे होती ती रक्कम देण्यासाठी आम्हाला खूपच जास्त उशीर झालेला आहे आणि त्यामुळे बहिणी जरा नाराज झालेल्या होत्या. मात्र आता ही बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी आम्ही आता मोठा निर्णय घेतला असल्याचं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारने आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला डायरेक्ट तीन हप्त्यांचे पैसे मंजूर केलेले आहेत. तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये आता मंजूर करून देत हा एक दिलासा देणारा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आलेला आहे. मकर संक्रांतीचा सण लक्षात घेता बहिणींना खुश करण्यासाठी आता या ठिकाणी डायरेक्ट एक नाही, दोन नाही तर तीन हप्त्यांचे पैसे देण्यामध्ये येणार आहेत. तर तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. खरं तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्येच वाटप करायला पाहिजे होता, परंतु नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होण्यास उशीर झाला. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा होईल असं वाटत होतं, परंतु आता डिसेंबर महिना संपत आला तरी देखील कोणताच हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत होते आणि हीच लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय आता घेण्यामध्ये आले असून आता डायरेक्ट तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. कोणत्या तीन हप्त्यांचे पैसे जमा होणार? तर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे किती? तर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि त्यानंतर जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये. या तीन हप्त्यांच्या म्हणजेच या ठिकाणी या तीन हप्त्यांची बेरीज केली तर साधारणतः चार हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय आता घेण्यामध्ये येत असून आता तीन हप्ते या ठिकाणी जमा होणार आहेत. तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला उशीर झाला असला तरी अखेरकार या ठिकाणी आता सरकारने बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती या तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये जमा होणार. आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार का, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती या तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार या संदर्भातील सर्व काही माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, अठरावा हप्ता कधी जमा होणार, एकोणीसवा हप्ता कधी जमा होणार या संदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये चार हजार पाचशे रुपये नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेरकार आनंदाची बातमी आलेली असून आता सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय अखेरकार राज्य सरकारने घेतलेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती डीबीटी अंतर्गत अंतर्गत आता पूर्ण रक्कम टाकण्यासाठी मोठी घोषणा झालेली आहे. यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पूर्ण पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता जमा होणार असल्यामुळे आता पैसे जमा होण्यास या ठिकाणी विलंब होणार नाही. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भरीव अशी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. सरकारने सांगितलेले आहे की आम्हाला पैसे वाटप करण्यासाठी खूप उशीर झाला. खरं तर या ठिकाणी हप्ता लवकरच द्यायला पाहिजे होता, परंतु आता हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला उशीर झाला. आता हप्ता वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने अखेरकार अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सरकारने आता लाडक्या बहिणींना तुम्हाला डायरेक्ट तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये मंजूर करून देत आता एक दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. मकर संक्रांतीचा सण लक्षात घेता आणि बहिणी नाराज झाल्या होत्या, म्हणजेच की हप्ता जमा होण्यास उशीर झाला, त्यामुळे बहिणी नाराज झाल्या होत्या. त्यामुळे आता मकर संक्रांतीचा सण लक्षात घेता आणि बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने आता एक नाही, दोन नाही तर तीन हप्त्यांचे पैसे देण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आणि ही जी चार हजार पाचशे रुपयांची रक्कम आहे ती तुमच्या खात्यावरती नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण आता बघूया.
तर आता या ठिकाणी बघू शकता, डिसेंबर महिना संपत आला तरी देखील अजून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यामध्ये आला नाही. त्यामुळे महिन्यांमध्ये या ठिकाणी महिलांमध्ये नाराजीचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता एकूण तीन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मकर संक्रांतीच्या आधी महिलांच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे पैसे आता जमा केले जाणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तीन हप्त्यांचे किती तर चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने या तिन्ही हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये आता जमा केले जाणार आहेत. आता सर्वात आधी या ठिकाणी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकूण चार हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा होणार आहे आणि ही जी चार हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा होणार आहे ही आता दोन टप्प्यांमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये काही पैसे जमा होतील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये काही पैसे जमा होतील. आता पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला की लगेच या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. तर आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता नेमका कधी जमा होणार हे आपण आता बघूयात आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्याला बघायला मिळतच आहे. सरकारने देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. आता बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास उशीर झाला, डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास उशीर झाला, यामुळे आता बहिणींच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी जमा होणार तर या ठिकाणी बघू शकता, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता याच आठवड्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता याच आठवड्यामध्ये दिला जाणार आहे अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे आता महिलांना वर्ष अखेरीस खुशखबर मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आता महिलांच्या खात्यावरती जमा होणार. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीतच झाले असेल. नोव्हेंबर महिन्याचा जो सतरावा हप्ता आहे तो याच आठवड्यामध्ये म्हणजेच की अजून साधारणतः दोन ते तीन दिवसांच्या आत जमा होणार आहे. म्हणजेच की याच आठवड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना एक दिलासा नक्कीच मिळणार आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारने दोनशे त्रेसष्ट कोटींचा निधी जाहीर केला आहे. आता निधी देखील मंजूर झाला असल्यामुळे हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा जमा केला जाईल. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर याच आठवड्यामध्ये म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन दिवसांच्या तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जातील. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे तर आपण बघितलं आहे. त्यानंतर या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते आपण आता बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. संक्रांतीपूर्वी महिलांना चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. लाडकी बहीण योजनामध्ये महिलांना संक्रांतीपूर्वी पैसे दिले जातील अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी तीन हजार रुपये हे एकत्र जमा होतील. म्हणजेच की सुरुवातीला तुमच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होतील. आता हे एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर नोव्हेंबर महिन्याचा जो एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो याच आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होईल. म्हणजेच की सर्वात आधी तुमच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार. आता एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर याच आठवड्यामध्ये जमा होणार आणि डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर मकर संक्रांतीपूर्वी या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. म्हणजेच की साधारणतः चौदा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा जमा केला जाईल. अशा पद्धतीने मकर संक्रांतीपूर्वी चार हजार पाचशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीच्या सणापूर्वी चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत आणि या चार हजार पाचशे रुपयांपैकी एक हजार पाचशे रुपयांचा जो हप्ता आहे म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता हा या ठिकाणी याच आठवड्यामध्ये जमा होणार आहे आणि जानेवारी महिन्याच्या चौदा तारखेपर्यंत जानेवारी महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील आणि चौदा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे आणि जानेवारी महिन्याचे एकूण या ठिकाणी तीन हजार रुपये जमा होतील. अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या सणापूर्वी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. अशा पद्धतीची ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये अडीच कोटींपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले होते, त्यातील काही महिलांचे अर्ज बाद करण्यामध्ये आले आहेत. त्यानंतर पडताळणीमध्ये देखील ज्या महिला निकषामध्ये बसत नव्हत्या तर अशा महिलांना देखील अपात्र करण्यामध्ये आलेले आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल. त्याचबरोबर या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भात देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण आता थोडक्यात बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता, ई के वाय सीला आता मुदतवाढ मिळण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आणि ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाही तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता हा कायमचा बंद देखील केला जाऊ शकतो. आता ई के वाय सी करण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यामध्ये आली आहे. दरम्यान या योजनेमध्ये के वाय सी करण्याची मुदतवाढ या ठिकाणी दिली जाण्याची शक्यता बघायला मिळत आहे, कारण की अजून देखील लाखो महिलांनी ई के वाय सी केली नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्यासाठी अजून या ठिकाणी मुदतवाढ देण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. मात्र सध्या तरी एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ज्या देखील लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ ई के वाय सी करा. सरकारच्या माध्यमातून वारंवार ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाही तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता हा कायमचा देखील बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीच्या सणापूर्वी तीन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत आणि त्यातच या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी खुश खबर म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी सरकारने दोनशे त्रेसष्ट कोटींचा निधी जाहीर केला असल्यामुळे आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. याच आठवड्यामध्ये म्हणजेच की साधारणतः अजून दोन ते तीन दिवसांच्या आत नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल आणि त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच की साधारणतः चौदा जानेवारीपर्यंत डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा देखील वितरित केला जाईल. अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या सणापूर्वी तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. हप्ता वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. फक्त या ठिकाणी ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा, कारण की ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आलेले आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना असं देखील वाटत असेल की ई के वाय सी का करावे, तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेले आहे, फक्त पात्र असणाऱ्या महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला पाहिजे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच बोगस महिला देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजेच की बोगस पद्धतीने बऱ्याच महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड आले असल्यामुळे सरकारने ई के वाय सीचा नियम लागू केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेची पडताळणी ही करण्यामध्ये येत आहे आणि पडताळणीमध्ये ज्या महिला निकषामध्ये बसत नसतील तर अशा महिलांना सरकार योजनेमधून बाहेर काढत आहे. आणि या ठिकाणी योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी म्हणजेच की फक्त गरजू आणि पात्र महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला पाहिजे याकरिता ई के वाय सी करणे सरकारने बंधनकारक केले असल्यामुळे जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीच बंद झाला नाही पाहिजे, प्रत्येक ना प्रत्येक हप्ता आमच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याकरिता ई के वाय सी करून घ्या. एकतीस डिसेंबरपर्यंत सरकारने ई के वाय सीसाठी मुदत दिली असल्यामुळे एकतीस डिसेंबरच्या आत ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी तीन हप्त्यांचे पैसे जमा होते, त्यामुळे लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून एक दिलासा म्हणजेच की या ठिकाणी चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. तर अशा पद्धतीची राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.